ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. Bhima Koregaon शौर्य दिनानिमित्त 500 शूरवीरांना प्रबुद्ध भारत तरुण मंडळ PB ग्रुपच्या वतीने मानवंदना. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. 1818 मध्ये पेशवाईंचा अस्त झालेल्या भीमा कोरेगावच्या लढाईचा दिवस हा शौर्य दिन म्हणून साजरा केला जातो. दिनांक 1 जानेवारी 1927 रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या विजयस्तंभ स्थळाच्या ठिकाणी जाऊन मानवंदना केले होते. या भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त विजयस्तंभास अभिवादन करण्यासाठी राज्यभरातून लाखो भीमसैनिक आज या विजयस्तंभाच्या ठिकाणी येत असतात. बुधवार दिनांक 1 जानेवारी 2025 रोजी सकाळी 10 वाजता श्राविका चौक, बुधवार पेठ, सोलापूर येथे भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त प्रबुद्ध भारत तरुण मंडळ PB ग्रुपच्या वतीने 500 शूरवीरांना मानवंदना कार्यक्रम संपन्न झाला. प्रथम यावेळी सोमपा प्रभाग क्रमांक 5चे आरोग्य निरीक्षक बसवराज जमादार यांच्या शुभहस्ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून प्रबुद्ध भारत तरुण मंडळ PB ग्रुपच्या वतीने सामुदायिक बुद्ध वंदना घेऊन जय भीम जय भीम असे नारा देऊन भीमा कोरेगाव येथील पेशवाईंचा अस्त केलेल्या 500 शूरवीरांना मानवंदना देण्यात आली. यावेळी प्रबुद्ध भारत तरुण मंडळ PB ग्रुपचे प्रमुख गौतम महाराज चंदनशिवे, धनराज बाप तळभंडारे, SK ग्रुपचे संस्थापक रविकांत कोळेकर, उमेश रणदिवे, प्रबुद्ध भारत तरुण मंडळ PB ग्रुपचे अध्यक्ष आदित्य चंदनशिवे, रवी काकडे, गोपीनाथ जाधव, प्रभाकर बनसोडे, रवी सकट, संतोष गायकवाड, रंगा वाघमारे, आशिष पात्रे, सूरज केशपागा, मनोज थोरात, पॅडी शिंदे, अमोल कुंदार, संतोष चंदनशिवे, रवी मॅथरोल, बालराज जाधव, विनायक क्षीरसागर, आकाश कुचेकर, कैलास वाघमारे, लखन चंदनशिवे, सिकंदर शेख, समीर शेख, अनिश सय्यद, बाबा गायकवाड, प्रथमेश सुरवसे, शिरीष गायकवाड, प्रतीक चंदनशिवे, सागर घेडे, मयूर कसबे, अमर कडिलेजी, पांचू इंगोळे, चेतन धाकतोडे, प्रेम रणदिवे, सुरेश साबळे, जयराज सांगे इत्यादी PB ग्रुपचे कार्यकर्ते उपस्थित होते. Maharashtra Police News 24 साठी सोलापूर प्रतिनिधी मोहसिन अत्तार. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.